महादेवाचे आणि शिवाचे चाळीस उपाय व तोडगे शंभर टक्के अतिशय प्रभावी उपाय. नमस्कार मित्रांनो, उपाय नंबर एक, सकाळी शिवदर्शनाने पाप शालन होते. दोन, दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. तीन, रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. चार, शिवाला जलाभिषेक केल्यास पापक्षय होतो. पाच, शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. सहा, रोज काळे उडीद वाहिल्यास सहा महिन्यात व्याधीपासून आराम मिळतो. सात, दर सोमवारी मूठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. आठ, शंकराजवळ साखर व गुळाचा नैवेद्य दाखवल्यास धनसंचय होतो. नऊ, शिवमंदिरात व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोगनाश होतो. दहा, दही व दूध, तूप, मध, गोमूत्र याने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्ती होते, वेगाने रोग नाश होतो. अकरा, चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य वाढते. बारा, कपिला गायीचे पंचगव्य व गंगाजलासह पहाटे सहा वाजून पूजन केल्यास तीनशे पासष्ट कपिला गाय ब्राह्मणांना दान दिल्याचे पुण्य मिळते. तेरा, रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. चौदा, गंध पुष्पासह एक श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते. सोळा, शिवसहस्त्रनामासह तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो. सतरा, ऊसाच्या रसाच्या अभिषेकाने संपूर्ण आनंद प्राप्त होतो. साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतो. अठरा, दहीभाताचे विलेपन शिवपिंडीजवळ करून पूजन केल्यास त्रिविध ताप नाश पावतात. एकोणीस, शिवाला वीस कमळे वाहिल्यास एक हजार बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते. वीस, शिवमंदिरात षोडशोपचारी पूजार पूजन केल्यास शंभर अपराध क्षम्य होतात. एकवीस, महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. बावीस, महादेवाला तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होतो. तेवीस, महादेवाला जल अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते. चोवीस, गहू अर्पण केल्याने अपत्य वृद्धी होते. पंचवीस, ताप आला असेल तर ब्रह्म महादेवाला जल अर्पण केल्याने लवकर फरक पडेल. सुख आणि अपत्य वृद्धीसाठी सुद्धा महादेवाला जलाभिषेक करणे उत्तम मान्यता आली आहे. सत्तावीस, तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे. अठ्ठावीस, शिवलिंगावर उसाचा रस अर्पण केल्याने सर्व आनंदाची प्राप्ती होते. एकोणतीस, महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. तीस, महादेवाला अभिषेक केल्यास टी बी या रोगातून आराम मिळतो. एकतीस, जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गाईचं शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा. या उपायाने शरीरातील कमजोरी दूर होऊ शकते.
बत्तीस. लाल व पांढऱ्या रुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होऊ शकतो. तेहतीस. चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते. चौतीस. शमीवृक्षाचे पान अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. पस्तीस. बेलाचे फूल आणि पान अर्पण केल्याने सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते. छत्तीस. जाईजुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. सदतीस. कनेरीची फुले अर्पण केल्याने नवीन वस्त्र प्राप्त होते. अडतीस. प्राजक्तांच्या फुलांनी महादेवाची पूजा केल्यास सुखसंपत्तीमध्ये वृद्धी होते. एकोणचाळीस. धोत्र्याचे फूल अर्पण केल्याने महादेव सुयोग पुत्र प्रदान करतात, जो कुळाचा उद्धार करतो. चाळीस. दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्याने आयुष्य वाढते. या उपायांनी प्रसन्न होतात महादेव. शेवटी सर्वात महत्त्वाचं म्हणजे अपत्यप्राप्तीसाठी श्रावणात कोणत्याही दिवशी सकाळी लवकर उठून महादेवाची पूजा करावी. त्यानंतर गव्हाच्या पिठाचे अकरा शिवलिंग तयार करावेत. त्यानंतर प्रत्येक शिवलिंगावर शिवमाहिम स्तोत्राचा उच्चार करीत जलाभिषेक करावा. जलाभिषेक केल्याच्या पाण्यात काही भाग प्रसाद, काही भाग प्रसाद रूपात ग्रहण करावा. हा उपाय नियमितपणे एकवीस दिवस करावा. या उपायाने अपत्य प्राप्तीमध्ये येणारे अडथळे दूर होऊ शकतील. मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. जय भोलेनाथ.